विनोद खटके यांचा पत्रकार संघाकडून सत्कार. विनोद खटके यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा लातूर जिल्हा अध्यक्ष अशोक देडे, जिल्हा सरचिटणीस अशोक हनवते, लातूर जिल्हा शहर अध्यक्ष महादेव डोंबे, जिल्हा उपाध्यक्ष लिमराज पन्हाळकर, जिल्हा संघटक सुधाकर फुले, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष मनीष हजारे आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद खटके यांच्या व्ही एस पॅन्थर या सामाजिक संघटनेमध्ये बहुजन, मागासवर्गीय, अल्पसंख्याक यांच्यासह सर्व जाती धर्मातील युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने काम करत आहेत. आजच्या युगात धर्मांध शक्ती पुढे येऊ नये यासाठी त्यांनी संविधान वाचवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. येणाऱ्या लात लातूर महानगरपालिकेची निवडणूक संपूर्ण ताकदीने ते निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची ग्वाही खटके यांनी वाढदिवसानिमित्त दिली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.